आज राजाराम बापू जाऊन चाळीस पन्नास वर्ष झाले, वसंतदादा जाऊन चाळीस वर्ष होत आहे. अजूनही कदाचित तो वैचारिक वाद आहे. तिसरी पिढी आली तरी आम्ही लढतोय, आमच्यात संघर्ष आहे, आम्ही नाकारणार नाही. या ठिकाणी तुम्ही जयंत पाटील साहेबांच्या प्रेमासाठी आलेला आहे. मंचावर बसलेले भरपूर लोक जयंत पाटील साहेबांच्या प्रेमासाठी आलेले आहेत. तुमच्या मनात जे साहेबांबद्दल प्रेम आहे ते कदाचित माझ्या मनात नसेल. आम्ही संघर्ष पाहिलेला आहे. राजाराम बापू आणि वसंतदादांची गोष्ट दिलीप तात्याने ह्या ठिकाणी सांगितली, पण बापूंच्या निधनानंतर वसंतदादांनी सांगितलं की बापू गेले, वाद संपला, वैचारिक वाद होता तो संपला. आम्ही सुद्धा संपवायचा प्रयत्न करतो, कदाचित राजकीय वैचारिक वाद आमचा चालू राहील, पण ज्या वेळेला आमचा राजकीय शत्रू म्हणून आम्ही जयंत पाटील साहेबांकडे बघतो, काही खोटं नाही, पण आपल्या शत्रूबद्दल सुद्धा, आपल्या शत्रूच्या मातेबद्दल सुद्धा असं ऐकून घेण्या एवढं आमच्यावर वाईट संस्कार झालेले नाहीत.